भीमा आणि नीरा खोऱ्यात मागील 4 ते 5 दिवसांपासून सुरू असलेल्या जोरदार पावसामुळे भीमा नदीला पूर आलाय. पंढरपुरात चंद्रभागा नदी इशारा पातळीवरून वाहू लागली आहे. सोमवारी 5 ऑगस्ट पंढरपुरात चंद्रभागा 35,000 क्युसेकनं वाहत होती. रात्री त्यामध्ये वाढ होणार आहे. भीमा नदीला मोठ्या प्रमाणावर पाणी आल्यानं तालुक्यातील 6 कोल्हापूर पद्धतीचे बंधारे पाण्याखाली गेलेले आहेत. पंढरपूर शहरातील जुना दगडी पूल देखील पाण्याखाली गेलाय. चंद्रभागा नदी पात्रातील भक्त पुंडलिक मंदिरासह इतर संतांच्या मंदिरांना पाण्यानं वेढा दिलाय. पूरस्थिती लक्षात घेता प्रशासनानं चंद्रभागा नदी पात्रात होड्यांना प्रवेश बंदी केलेली आहे. बातमी पूर्ण पाहूयात, त्याआधी तुम्ही HPN Marathi news channel पहिल्यांदाच पाहत असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर उजनी धरणात येणारा पाण्याचा विसर्ग अजूनही मोठ्या प्रमाणावर सुरू आहे. त्यामुळे उजनी धरण 100% भरलेलं आहे. त्यानंतर धरणातून भीमा नदी पात्रात पाणी सोडलं जात आहे. त्यामुळे भीमा नदी इशारा पातळीवरून वाहतीये. दरम्यान उजनी धरणातून रात्री 9 वाजता धरणात 1,83,544 क्युसेक आवक येत असून सध्या धरणातून भीमा नदीत 1,26,600 क्युसेक इतका विसर्ग करण्यात आलाय. तर वीर धरणातून नीरा नदीत सोडण्यात येणारा विसर्ग कमी झालाय. सध्या 33,000 क्युसेक इतका विसर्ग सुरू आहे. मंगळवार सकाळपर्यंत चंद्रभागा धोका पातळी गाठेल असा अंदाज आहे. सध्या धरणात 119.38 TMC इतका पाणीसाठा जमा झालाय. उजनी धरण 104% भरल्यामुळे पूर नियंत्रणासाठी पाण्याचा विसर्ग भीमा नदी पात्रामध्ये करण्यात येतोय. त्यामुळे पंढरपूर शहराला पुराचा धोका निर्माण झालाय.